नवरात्र. नवरात्र म्हणजे केवळ उपवास, आरती आणि नृत्य नाही, तर ती आहे स्त्री शक्तीची उत्सव मूर्ती. या 9 दिवसात आपण दररोज एका देवीच्या रूपाची पूजा करतो. पण जर त्या देवीच्या गुणांना आपल्या इतिहासातील महान स्त्रियांशी जोडून पाहिलं तर भक्तीला नवं परिमाण मिळेल, नाही का? Shabda Sanvad च्या या नवरात्री विशेष मालिकेत मी श्रद्धा राणे पवार आपलं स्वागत करते. आज आपण देवी कात्यायनी आणि झाशीची राणी शौर्यशाली राणी लक्ष्मीबाई यांचं प्रेरणादायी जीवन पाहणार आहोत. दिवस सहावा. या देवी सर्वभूतेषु निर्भयरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. कात्यायनी म्हणजे निर्भयता, पराक्रम आणि अन्यायाविरुद्ध लढणारी शक्ती. जशी देवी दैत्याचा नाश करते, तसंच राणी लक्ष्मीबाईंनी आपल्या तलवारीने शत्रूंवर प्रचंड प्रहार केला. झाशीच्या किल्ल्यावर जन्मलेली लक्ष्मीबाई लहानपणापासूनच तलवार हाताळायला शिकलेली, घोड्यावर निपुण होती. तिच्या आई-वडिलांकडून शौर्य, आदर, संस्कार आणि नेतृत्वाची बीजं रुजली गेली. तिचं बालपण वीररसात बुडालेलं होतं, इतिहासाच्या पानांवर स्वतःचं स्थान निर्माण करणारं. लहान वयातच तिचं लग्न झाशीच्या महाराजाशी झालं. राजसिंहासनात येऊनही लक्ष्मीबाईने फक्त राणीचं नाव टिकवलं नाही, तर आपल्या तलवारीच्या पराक्रमाने आणि शौर्याने झाशीचं सामर्थ्य वाढवलं. ती म्हणायची, राज्य आणि प्रजा सुरक्षित ठेवणं हेच खरं कर्तव्य आहे, भले काहीही करावं लागलं तरी. तिच्या आयुष्यातली खरी ताकद होती मातृत्व आणि स्वराज्याची जबाबदारी एकत्र सांभाळणं. लक्ष्मीबाईंच्या मार्गदर्शनाखाली मुलगा शिवसैनिक बनला. आई म्हणून तिनं केवळ प्रेम दिलं नाही, तर शौर्य, निर्णयक्षमता आणि स्वराज्यासाठीची तयारी शिकवली. 1857च्या स्वातंत्र्य लढ्यात झाशीची राणी निर्भयपणे उभी राहिली. मुघल आणि इंग्रज यांच्या सैन्याशी ती एकटी लढायला तयार होती. तिच्या नेतृत्वाखाली मावळ्यांनी किल्ला जिंकला, परंतु त्याने केवळ सैन्याचे यश नाही, प्रजेला स्वराज्याची आशा दिली. तिने रणांगणात तलवार हातात घेऊन लढताना सांगितलं, मी राणी आहे, भीतीला जागा नाही. जो कोणी अन्याय करेल त्याच्यावर प्रहार करणार आहे.
कात्यायनी जशी अंधकार नष्ट करून उजेड पसरवते, तशीच लक्ष्मीबाईने आपल्या धैर्याने, निर्भयतेने आणि देशभक्तीने इतिहास उजळवला. तिचं जीवन शिकवते, भीतीला जागा देऊ नका, संकट आल्यानंतरही धैर्य टिकवा आणि आपल्या कर्तृत्वापुढे प्राणाची पर्वा करू नका. तर मंडळी, आज आपण देवी कात्यायनी आणि झाशीची राणी लक्ष्मीबाई यांची प्रेरणादायी कथा ऐकली. या नवरात्राच्या 6व्या दिवशी आपण ठरवूया, भीतीला जागा नाही, निर्भयतेची आणि धैर्याची शक्ती आपल्यात वाढवायची आहे. जय देवी कात्यायनी, जय झाशीची राणी लक्ष्मीबाई. चला तर मग भेटूया उद्याच्या भागात. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद आणि नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.